राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
Raver तालुक्यातील गातेगावच्या सरपंच राहिलेल्या सुनीता तायडे यांची सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या महिला कोर कमिटीच्या राज्य संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. ही निवड सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांनी सर्वानुमते घेऊन ही निवड करण्यात आलेली आहे. सुनीता तायडे हे मागील अनेक वर्षापासून सरपंच परिषदेच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक आंदोलनात सहभागी आहेत. तसेच सतत सरपंच परिषदेची ध्येय धोरणे हे सरपंच वर्गामध्ये पोहोचवण्यासाठी क्रियाशील असतात. याबरोबरच परिषदेचे सदस्य वाढवण्यासाठी सुद्धा त्यांचा मोठा पुढाकार असतो. या सर्व कार्याची दखल घेऊन त्यांचीही निवड करण्यात आलेली आहे. या नियुक्तीबाबत त्यांना सरपंच परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, परिषदेचे राज्य सरचिटणीस राजू पतनीस, कोर कमिटीचे अध्यक्ष आबासाहेब सोनवणे, उपाध्यक्ष जे डी टेमगिरे, परिषदेचे राज्य कोषाध्यक्ष आनंदा जाधव, परिषदेचे विश्वस्त किसन जाधव, राणीताई पाटील, अश्विनी थोरात, शिवाजी मोरे, सुरेश पठाडे, सुप्रिया जेधे, नारायण वनवे, राज्य प्रसिद्धी प्रमुख बापू जगदाळे, उत्तर महाराष्ट्र सरपंच परिषदेचे विभाग प्रमुख राजमल भागवत, उत्तर महाराष्ट्राच्या महिला सरपंच परिषदेच्या महिला विभाग प्रमुख सुषमा देसले, सरपंच परिषद मुंबई जळगाव जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब धुमाळ, युवराज पाटील यासह अनेक सरपंच परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी सुनीता तायडे यांचे या निवडीबद्दल अभिनंदन केले आहे.